Happy birthday dear Vignesh, happy birthday to you. हरवार दिन ये लाईट आली तर काम बेकार पाऊस आले. अरे अरे दबक लांबशा दिसली म्हणून मी गाडीतल्या उतरून आलो बघायला तिला. आपण जाऊ दर्शनाला. पहिले कालच्या व्हिडिओ बघा, केक कापताना त्या कालने काय काय घडामोडी झाल्या त्या. चला भेटू. कोण आहे? कमबॅक कोबी मटन. Very nice cooking. याने तर कोबी ना कोबीच घेतले करेल. सगळा सगळा रेडी आहे. आपल्याला काहीच खाता नाही. एक मटन झाला पण
मला फोन लावून ठेवते का? बॅटरी चमकल ना मग अजून भारी.
या भारी दिसतात. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vignesh, happy birthday to you. हरवार दिन ये आए. बाय शांती शांती वागा ना शांती. वाव नुसती थंडी हवा. काम पच्चीस. Happy birthday to you. बाबा बाबा एवढा प्रेम. Thank you thank you thank you thank you. Light पण आली आता. झाला काम पच्चीस. एकदम एकदम बरा वाटला तर लाईट आली तर काम बेकार पाऊस आले. अरे अरे दबक.
त्यांना लय मजा आली पाऊस आली तर. अरे जून जून चालू आहे जून. <laughs> एक नंबर मौसम झाले. एक अंग होता नुसतं हिवाळतील. आपण बसल्या कोपच्यान. थंडी नाही लागली पाहिजे. बाबा बा चांगलं ते हिवराल र. मास मास गवसतात स्विमिंग पूल मध्ये मास. शेकू शेकतान ते शेकतान पावसामध्ये. वाघ आहे वाघ, तूच तूच.
चाप्याचं का रे, चाप्याचं का?
ती झाडी काय तो नजारा एक नंबर. अख्खा हिरवा गार झाले डायरेक्ट. काय खतरनाक आहे भाई. चला आता चालू आता वरती. गाईस पोचलो फायनली. फायनली वरती आलेलो आहे. हा जास्ती गर्दी पण नाही, समोर आहे ना. चला गाईज, गर्दी लय कमी आहे. डायरेक्ट फोटोशूट चालू केला. नंतर दर्शनाला जाऊ, गर्दी कमी आहे इथं. कोंबडा कोंबडा निघतच केला. तुझं दर्शन झाला दर्शन. आता जातो डायरेक्ट घरी. ना आपल्याला भाऊ पण दिसलेला आहे. भाऊ पण झाले दर्शनाला. भाऊनी हो बघा भाऊ.
अरे काल काय?
चल भाऊ, चला भाऊशा भेट झाली. आता जाऊ खालती आपण डायरेक्ट. आता धबधबा काल पडले पाणी, त्याचाच पाणी आहे. चला गाईच निघलो घरी. ह्यो आवला घेतलेलं बरं ते दिवस झालं पारग्याम भेटत नव्हतं. तर पावसाला चालू आले मग पहिले सीजन डायरेक्ट भेटला, मग घेतला आम्ही. थकले न सगळं जाम, झोपणे पुरे आली. चला आता मधीन कुठं थांबू तवा डायरेक्ट ऑन the spot. चला लफडा सगळा काम बसला करला नाही मागे गेले मदत करायला. झाल्यावर सांग रे. हे वाकणार होता यो पण झाले उलटा झाला. लागले दात करायला त्यांचा त्यांना आले तो त्याचा बघून तो पण झाला. काय तो व्ह्यू व्हेरी नाईस.
ठीक आहे, मी घाटाने जरा करता मी तुला.
हा हा ठीक आहे, ओके. आले टार्झन.
गाडी बंद कर, गाडी बंद कर.
टार्झन प्लस झाली. आखारी कलरची गाडी दिसत असेल मला, लांबच्या दिसली म्हणून मी तिला जवळच्या बघायला जातो. गँग गँग कशी आहे ती बघ बाई. रॉकेट योच तो रॉकेट कसा आहे बघ हत्यार. लांबच्या दिसली म्हणून मी गाडीतल्या उतरून आलो बघायला तिला. बाई केवढी पलत असेल, रास पलत असेल.
चार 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 डायरेक्ट या नुसता फाट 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 फाट. गाडीला बनवून घरी न्यायला लागेल तिला. जाऊन दे, चला आता मी जातो घरी, नाही तर सपना नाही ती.
चला गाईज, झाला आता इथं खाल्ला बिल्ला यावी. डोळ्याला लावता तर डोक्याला गॉगल लावला. एवढं टाकल्या तुम्ही विचार करू. याला तर डोलक्या आल्या आणि एक तर डोलक्या मारून डायरेक्ट गोल झाले. थोडं हात झाला याच्यात, बाकी झोपत नाही झाली कोणची. पक्का गाणे ऐकून ऐकून एवढा कंटाळा आला बाबा बाबा. गाईज काय सांगू, तो टकले त्याला आता मी नारळ पाणी देणार नाही. मला नाही वाटतं तो आजारी आहे, एकदम तंदुरुस्त आहे तो.
आजारी होय आजारी बाबा.
जाऊन दे मग, नारळ पाणी मी पण नाही पेत, तुला पण नाही पेत, कोणीच नाही पेत. नुसतं गाणी. मी आलो घरी आता. जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ब्लॉग ते एकदम मस्त आले. काय काय झाला, पाऊस आला ना, खाया प्यायचा अख्खा उलटा उलटा आला. अर्धा तल्लेल त्यातला पण अर्धा खाल्ला आणि पाणी आला तर अख्खी त्याच्यामध्ये भिजायला गेली. पण आपण गेलो नाही बाबा, आपल्याला लगेच थंडी भरतो म्हणून. तर ब्लॉगला लाईक कमेंट शेअर करा, सबस्क्राईब करा, नक्की करा, कारण की आता डेली ब्लॉगिंगचा विचार चालू आहे, म्हणून सबस्क्राईब करून ठेवा. चला आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.